नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे जैसे ज्याचे कर्म तैसे. जैसे ज्याचे कर्म तैसे जीवनात मिळे फळ. जैसे ज्याचे कर्म तैसे जीवनात मिळे फळ. करू नये मानवाने कधी जाणून बुजून कुकर्माची कळ. करू नये मानवाने कधी जाणून बुजून कुकर्माची कळ. गरजवंतांसाठी असावी सतत निरपेक्ष भावनेची मदत. गरजवंतांसाठी असावी सतत निरपेक्ष भावनेची मदत. अन्नधान्य औषध धन ह्या गोष्टीत पडावे उपयोगी हसत. अन्नधान्य औषध धन ह्या गोष्टीत पडावे हसत, पडावे उपयोगी हसत. या अशा सेवा कार्यातून बँक बॅलन्स होई पुण्याईचा. या अशा सेवा कार्यातून बँक बॅलन्स होई पुण्याईचा. कृतकृत्य झाले असे वाटते घडला सुसंस्कार बाबा आईचा. कृतकृत्य झाले असे वाटते घडला सुसंस्कार आई बाबाचा. कालांतराने होई परतफेड. कालांतराने होई परतफेड. गरज असते जेव्हा आपल्याला, गरज असते जेव्हा आपल्याला, काहीही न करता होते चांगले. काहीही न करता होते चांगले. जाणीव येते मदत केल्या जीवाला. जाणीव येते मदत केल्या जीवाला. वाईट कर्म केले असता सर्व काही वाईटच होते. वाईट कर्म केले असता सर्व काही वाईटच होते. कितीही प्रयत्न केले तरी कर्मसत्ता कोणालाही सोडत नसते. कितीही प्रयत्न केले तरी कर्मसत्ता कोणालाही सोडत नसते. कर्मसत्ता कोणालाही सोडत नसते. कर्मसत्ता कोणालाही सोडत नसते. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.